नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 जून 2025 रोजीचे आजचे आपण तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली 313 क्विंटल, जास्तीत दर 6430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6367 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मंठा या ठिकाणी अवकालेली 2 क्विंटल, जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 27 क्विंटल, जास्तीत दर 6415 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6350 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 4092 क्विंटल, जास्तीत दर 6872 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 6840 रुपये क्विंटल जात आहे लाल.